विदर्भाची पंढरी समजली जाणारी आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तपोभूमीत 9 जानेवारीपासून गुफा यात्रा महोत्सव अनेक विविध कार्यक्रमांनी सुरू असून हजारो गुरुदेव भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या यात्रा महोत्सवाचे गोपाळकाला व मान्यवरांच्या मार्गदर्शनाने सांगता झाली आणि तपोभूमीतील राष्ट्रसंतांचे दर्शन घेण्यासाठी गुरुदेव भक्त भाविकांचा महासागर उसळला. अनेक कार्यक्रमांनी तपोभूमी भक्तिमय झाली असून गोपाळकाला लक्ष्मणदास काळे महाराज यांच्या हस्ते झाला. यानंतर मार्गदर्शन कार्यक्रमाला सुरुवात झाली असून या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी लक्ष्मणराव गमे, सर्वाधिकारी गुरुकुंज आश्रम मोझरी, मिथुन गुरनुले, यात्रा महोत्सव अध्यक्ष विठ्ठलराव सावरकर, अध्यक्ष गुफा समिती गिरिजाबाई गायकवाड, सरपंच तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सकाळी रामधून व पालखी मिरवणूक निघाली. यानंतर ध्वजारोहण, रामधूनच्या विषयांवर मार्गदर्शन, त्यानंतर पालखी सत्कार व पालखी श्रमदान यज्ञ संपन्न झाला. तसेच 13 जानेवारीला भव्य असे मोफत आरोग्य तपासणी शिबिर तथा मोफत औषधी वितरण शिबिराचे आयोजन केले आहे. यात नामांकित तज्ज्ञांची उपस्थिती राहणार असून परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन गुफा समिती व गुफा यात्रा समितीने केले होते. तसेच मार्गदर्शन व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. Praveen Waghe, star Maharashtra news, Amravati.